करूया. सलमान खान निर्मित live concert show the Bollywood Big One tour पुढे ढकलण्यात आली आहे. येत्या 4 मे रोजी टूरचा पहिला शो होणार होता, मात्र पहलगाम हल्ल्याचा निषेध म्हणून हा शो आता होणार नाहीये. याबाबतची माहिती स्वतः सलमान खाननं सोशल मीडियाद्वारे दिली आहे. अतुल कुलकर्णी काश्मीरमध्ये चहा आणि ब्रेडचा आस्वाद घेताना दिसतात. पहलगाम हल्ल्यानंतर लगेचच ते काश्मीरमध्ये फिरायला गेले. त्यांनी लोकांना न घाबरता काश्मीरला भेट देण्याचं आणि दहशतवादाला हरवण्याचं आवाहन केलंय. सायली संजीव आणि ऋषी सक्सेना ही जोडी समसारा या चित्रपटातून पुन्हा एकदा एकत्र येणार आहे. या चित्रपटाचा रहस्यमय पोस्टर प्रदर्शित झालाय. 20 जूनला चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि या पोस्टरमुळे आता प्रेक्षकांची उत्सुकता वाढली आहे. मंगलाष्टका रिटर्न्स हा चित्रपट 23 मे रोजी प्रदर्शित होणार असून चित्रपटात ऋषभ शहा आणि शीतल अहिरराव ही नवी जोडी पाहता येणार आहे. या दमदार स्टारकास्ट असलेल्या चित्रपटाचं पोस्टर सोशल मीडियावर लॉन्च करण्यात आलंय. राजकुमार नावने त्याची पत्नी पत्रलेखासाठी एक सुंदर संदेश लिहिलाय. शब्द माझ्या भावना व्यक्त करू शकत नाहीत. सावित्रीबाई फुलेंची भूमिका निभावणं खूप कठीण आहे आणि तुम्ही ते उत्तम प्रकारे केलं, ते पाहून मी प्रेरित झालो. तुम्ही एक शुद्ध कलाकार आहात असं म्हणत त्यानं पत्रलेखाचं कौतुक केलं.